अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची नित्यसेवा केव्हा आणि कशी करावी या या संदर्भातली माहिती बघणार आहोत. कारण बरेच काही नवीन सेवेकरी आहे आणि कधी कधी आपल्याकडनं पण त्या चुका होतात. जर तुम्ही महाराजांची नित्यसेवा करत असाल तर ती त्याची योग्य पद्धत कशी आहे आणि ती केव्हा करावी तेच आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी महाराजांची नित्यसेवा सुरू करण्यासाठी गुरुवारच पाहिजे का? नाही. तुम्हाला जेव्हा मनात येईल तेव्हा नित्यसेवा करायची. नित्यसेवा म्हणजे काय? नित्य नियमाने केलेली सेवा. नित्यसेवेमध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. काहीही फक्त मासिक धर्म सुतक वेटाळ असेल तर ते फक्त 4-5 दिवस सुतक जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत सेवा करायची नाही, नंतर सेवा करायची आहे. सेवेमध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात आधी आपले कर्म बदलण्याचं काम जे नशिबात नाही आहे ते सुद्धा देण्याचं काम महाराज करत असतात. सगळ्या गोष्टींचं गणित असतं, सगळ्या गोष्टी विधिलिखित असतात. कोण कोणाला काय बोलणार, कोण कोणासाठी किती करणार हे सगळं ठरलेलं असतं आणि त्याचप्रमाणे आपण कार्य करत असतो. आता नित्यसेवा म्हणजे काय? जे नवीन स्वामी भक्त आहेत, ज्यांना या गोष्टी खरंच माहिती नाही आहे त्यांच्यासाठी सांगते. नित्यसेवा म्हणजे काय? दररोज श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण करणं, त्याच्याबरोबर 11 माळी जप करणं. आता कलियुगातली सगळ्यात प्रभावी कुठली सेवा असेल तर ते नामस्मरण आहे. तुम्ही जेवढं नामस्मरण कराल तेवढे तुमचे भोग कमी होतात. जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढे तुमचे भोग कमी होतात. याचा अर्थ असा आहे का की महाराजांच्या सेवेत आला मग चल तुझ्या चुका केल्या त्या तुला माफ? अजिबात नाही. महाराज नेहमी म्हणायचे की तुझ्या कर्माची शिक्षा तुला भोगायची आहे. एवढंच आहे की महाराजांच्या सेवेत आल्यावर त्याचा जो प्रभाव आहे, त्या कर्माचा जो प्रभाव आहे, त्या कर्माची जी झळ आहे ती खूप जास्त प्रमाणात कमी होते. आपण नेहमी म्हणत असतो की दुःखा म्हणजे डोंगरा एवढं दुःख होतं आपलं आणि ते महाराजांनी अगदी पटकन आपल्याकडून करून घेतलं. हे तसंच आहे. आता ही नित्यसेवा नेमकी करायची काय आहे ते तुम्हाला सांगते. स्वामी चरित्र सारामृत. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई हे स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक आमच्याकडे नाही आहे, आमच्याकडे दुसरं आहे, तुम्ही पठण करू शकतो का? किंवा आम्ही अक्कलकोटवरनं आणलं आहे, ते मोठं आहे ताई, आम्हाला 2-2.5 तास लागतात, मग काय करायचं? बघा, हे कुठलंच प्रमोशन नाही आहे. सगळ्यात आधी तर हा जो ग्रंथ आहे, आधी केंद्रात 2 ग्रंथ होते जे थोडेसे मोठे होते, जे ना स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण करत असतात, कोणी 1000 पारायण करतं, तर त्यांच्यासाठी हा ग्रंथ आहे. नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्ही हा ग्रंथ पठण करू शकता. नित्यसेवा म्हणजे काय? दररोज सेवेला सुरुवात करायची, रोज 3-3 अध्याय. आता 3-3 अध्यायावरनं पण लोकांना वाटतं 3-3 अध्याय म्हणजे पहिले 3च अध्याय वाचायचे का? नाही. आज जर गुरुवार आहे, जर तुम्ही आज 1, 2, 3 अध्याय पठण केले तर शुक्रवारी 4, 5, 6, शनिवारी 7, 8, 9 असे तुम्ही 3, 3, 3 अध्याय पठण केले ते गुरुवार ते गुरुवार या पद्धतीने तुमचे 21 अध्याय पठण, म्हणजे गुरुवार ते बुधवार तुमचे 21 अध्याय पठण होऊन जातात. आणि मग तुम्ही येणाऱ्या म्हणजे रोज 3 3 3 3 अध्याय पठण करायचे. 3 अध्याय पठण करायचे म्हणजे 1 ते 3 अध्याय पठण करायचे नाही. 1, 2, 3 झाले एक दिवस, 4, 5, 6 दुसरा दिवस, 6, 7, 8, 9 असे 3-3 अध्याय तुम्हाला पठण करायचे. म्हणजे 7 दिवसात तुमचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण पूर्ण होऊन जातं. याला म्हणतात नित्यसेवा. त्याच्याबरोबर 11 माळी जप करणं महत्त्वाचं असतं. आता 11च माळी का, 12वी माळीने चालत का, एकच माळीने चालत का? लक्षात घ्या, प्रत्येक माळ आपल्या प्रत्येकामध्ये षडरिपू दडलेले आहे. षडरिपू म्हणजे काय? काम, क्रोध, मद, मोह, मत्सर याच्या व्यतिरिक्त कुळदेवांसाठी, कुळदेवीसाठी, आपल्या पितरांसाठी आणि जी 11वी माळ असते ती फक्त स्वतःसाठी असते. म्हणजेच काय, आपल्या आयुष्यात जर काही कुठले दोष असेल तर त्या दोषांसाठी सुद्धा एक एक माळ असते आणि जी शेवटची माळ असते तर ती आपल्यासाठी असते. म्हणून 11 माळी जप करायचं. आता संसारिक माणूस आहोत ताई, आमच्याकडनं 11 माळी जप होत नाही. आता मी माझं वैयक्तिक तुम्हाला सांगते, सेवा करताना तर मी रोज एकच माळ पठण जप करते आणि त्या एक माळ जप करताना मी आणि माझे महाराज आपल्या मनात असंख्य करोडो विचार येत असतात. स्वामी चरित्र सारामृताचं सुद्धा रोज 3-3 अध्याय पठण करा. आता हे इतकं छोटा ग्रंथ आहे, सगळ्यांना माहित आहे, पण जे नवीन आहे त्यांना सांगते. हा ग्रंथ बघा, अध्याय पहिला इथून सुरू होतो, इथे संपतो. म्हणजे अगदी एक एक दीड दीड म्हणजे एवढ्याच पानाचा अध्याय आहे आणि हा वर्ग इतके छोटे छोटे अध्याय आहेत. अर्थात तुम्ही जर 108 पारायण करत असाल तर तुमच्याकडनं ते रोज पठण होतं. पण जे नवीन आहे, ज्यांचं सगळं चांगलं आहे आयुष्यात, महाराजांच्या कृपेने खूप चांगलं झालं, त्यांनी नित्यसेवा का थांबवायची? आपण कधीतरी कुठल्या तरी काळी नित्यसेवा केलेली असते. जो क्रमशः नित्यसेवा करत असतो त्याचे हळूहळू हळूहळू भोग कमी होतात. तुम्ही सातत्याने 3, 4, 5 महिने करून बघा. आता लोकांना असं वाटतं की एकदा स्वामी चरित्र सारामृत वाचलं की बस, आता काही मला करायची गरजच नाही. अहो, एका पारायणाने काय होणार आहे? परमेश्वर आहे, परमेश्वराला मिळवणं, त्याच्या चरणांजवळ जाणं हे खूप खूप मोठा संघर्ष आहे हा. लोकांना असं वाटतं की एक पारायण केलं की लगेच मग स्वामींनी यावं आणि मला म्हणावं दे बाबा तुला काय पाहिजे, असं नाही चालणार. तुम्हाला त्या सेवेमध्ये सातत्य, नित्यसेवा आपल्या सोबतच येते. जोपर्यंत मनुष्य जिवंत आहे तोपर्यंत त्याने नित्यसेवा करावी. अगदी नाही शक्य झालं तर एक माळ करावी. पण आता मी महिलांचं सांगते, आपण घरात कामं करतो, जे काही घरातली कामं आहे ते करत असताना कोणाशी गप्पा न मारता तुम्ही काम करता करता नामस्मरण करू शकता. मी तर म्हणते नामस्मरण करण्यासाठी सगळ्यात उत्तम काळ असेल तर तो स्वयंपाक. स्वयंपाक करताना एकदा काम स्वयंपाकाला लागलात की डायरेक्ट नामस्मरण, पूर्ण अर्धा पाऊण तास जेवढं होईल तेवढं नामस्मरण करावं की जेणेकरून वेगळे विचार पण आपल्या मनात नाही येत आणि त्या विचारांमुळे ते अन्नाला पण दोष लागत नाही. तुम्ही बघा, तुम्हाला ठीक आहे नामस्मरण करणं नाही शक्य होत तर यूट्यूबला लावून द्या. यूट्यूबला श्री स्वामी समर्थ नामस्मरण जरी ठेवलं तरी त्या नामस्मरणामुळे, त्या आवाजामुळे आपणही हळूहळू हळू नामस्मरण करत असतो आणि अन्नामध्ये सुद्धा ते दोष लागत नाही. जर ज्यांना 11 माळी करणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी सांगते. पण खरं तर 11 माळी जप करणं महत्त्वाचं आहे, पण ते माझ्याकडनं सुद्धा होत नाही. मग मी असा पर्याय निवडला आहे. काही झालं, अगदी मासिक धर्म असल्यावरच नित्यसेवा थांबते का, तर नाही. श्री गुरुपीठ एक ॲप आहे, त्या श्री गुरुपीठ ॲपवर तुम्ही मोबाईलवर सुद्धा नित्यसेवा पठण करू शकता. नामस्मरण तुम्ही तुमच्या मासिक धर्मात, तुमच्या विटाळ सुतकमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. आता मग स्वामीचरित्र सारामृत विटाळमध्ये वाचू शकतो का, तर बघा यूट्यूबला किंवा मोबाईलवर जरी तुम्ही लावून दिलं, तुमची इच्छा असेल तर तुम्ही वाचू शकता स्वामीचरित्र सारामृत विटाळ. फक्त त्या ग्रंथाला हात लावू नका. तेवढं आपलं पण आता मासिक धर्म आणि देव, महाराजांनी कधी विटाळ सुतक पाळलं नाही, पण आपल्या तरी मनाला पटतंय का की तुम्ही मासिक धर्मात आहात आणि आपण देवाला हात लावतो? आता मासिक धर्म वाईट आहे असं अजिबात नाही, पण तेवढी शारीरिक आणि मानसिक कॅपॅसिटी आपली सुद्धा नसते की आपण ते देवदेव करू शकतो. हो, पण तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही मोबाईलवर श्री गुरुपीठ ॲप आहे, त्याच्यात स्वामी चरित्र सारामृत ऑनलाईन पण आहे आणि ऑफलाईन पण आहे. आता नित्यसेवा महाराजांसमोरच बसून करायची का? नाही. तुम्ही प्रवासात आहात, संकल्पयुक्त सेवा देवासमोर बसून करायची असते, पण नित्यसेवेला कुठलंच बंधन नाही. गाडीत जात आहेत, बसमध्ये आहात, ट्रेनमध्ये आहात, रिक्षामध्ये आहात, तेव्हाही तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ काढून पठण करू शकता, 3-3 अध्याय, किंवा श्री गुरुपीठ ॲपवर तुम्ही पठण करू शकता. अगदी <clears throat> घरातच आहात तर मला देवासमोर बसून करता नाही येत, तर मग तुम्ही म्हणतो ना आपण खुर्ची टेबलवर बसूनही तुम्ही सेवा करू शकता. फक्त ते झोपून आणि मग ते मोबाईलवर बघता तर असं नाही केलं पाहिजे, किंवा दिवाणवर बसून नित्यसेवा नाही केली पाहिजे. तुम्ही प्रवासात करू शकता, तुम्ही जिथे कामाला आहात तिथे सुद्धा तुम्ही नित्यसेवा करू शकता. पण घरात म्हणाल तर मग सोफ्यावर बसून मस्त आरामात हे नाही करायचं, किंवा दिवाणवर बसून नाही करू शकता. आता सोफ्यावर बसून म्हणजे ज्यांचं सगळं चांगलं आहे ते फक्त झोपून, सोफ्यावर झोपून सेवा करणं नका करू. तुम्ही बसून सोफ्यावर वाचू शकता, पण झोपून वगैरे सेवा करू नका, नित्यसेवा सुद्धा. तर ह्या पद्धतीने तुम्हाला नित्यसेवा करायची आहे. लक्षात घ्या, नित्यसेवा हे एक ना असं आहे ज्याने हळूहळू हळू आपले जे पाप आहे किंवा आपले जे भोग आहे, भोग असं आहे ना जे कोणाला चुकलेले नाही, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. पण हो बघा, तुम्ही स्वामी सेवेत आला आणि तुमचं आधीचं आयुष्य बघा आणि आत्ताचं आयुष्य बघा, किती फरक आहे. नित्यसेवा करताना ताई माझ्या घरात मांसाहार केलं जातं, मी करत नाही, मग मी नित्यसेवा करू शकते का? हो, तुम्ही बिनधास्त नित्यसेवा करू शकता. तुमच्या घरात मांसाहार करत म्हणजे ते खात असेल तर खाऊ द्या, तुम्ही तुमची नित्यसेवा करा. शक्य असेल तर नक्कीच दररोज केंद्रात जावं, रोज जावं किंवा गुरुवारी जावं. आता महाराजांच्या कृपेने घराजवळ केंद्र आहे म्हणून जातं, म्हणजे हप्त्यातून 3-4 वेळा तरी जाणं होतंच. मी तुम्हालाही सांगेल, नाही शक्य होत तर गुरुवारी तरी जावं किंवा घरात तरी महाराजांची आरती करावी, कारण काही गावात अजूनही केंद्र नाही आहे. मग तुम्ही घरात तरी महाराजांची आरती सकाळची 10:30ची घ्या किंवा 8ची घ्या किंवा अगदी 6ची घ्या, 6:30ची घ्या, तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा महाराजांची आरती घ्या. महाराजांची नित्यसेवा खूप साधी सोपी आहे, त्याचा कुठलाही बाऊ तुम्ही करू नका. आणि जर कोणी करत असेल तर त्यालाही सांगा की बाबा काहीच नाही आहे. आता मी मांसाहार खाते ताई, मग मी आत्ता वाचू का नंतर? सगळ्यात आधी तर मांसाहार करण्याच्या आधी वाचू का नंतर मांसाहार करू का? तर हे पूर्ण चुकीचं आहे. जेव्हा तुम्ही मांसाहार करणार असेल त्या ग्रंथाला हात सुद्धा लावायचा नाही. नित्यसेवे जर सातत्य ठेवायचं असेल तर तुम्हाला ते मांसाहार बंद करावा लागेल. किंवा काही लोकांचं असं सुद्धा असतं की तो 3-3-3 म्हणजे 7-7 अध्याय वाचून घेता, 3 दिवस संपून घेता, मग मांसाहार खाता, मग परत सुरुवात करता. तर नित्यसेवा आहे, दररोज ती सेवा केली पाहिजे. थोडक्यात काय, तुम्ही जर नित्यसेवा तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागेल. बाकी ब्रह्मचर्य पालन त्याचा काहीही संबंध नाही आहे. फक्त काळं घालून महाराजांची सेवा करू नका, बाकी कुठलेच नियम नाही आहे. आणि खरं सांगते, नित्यसेवा जो सातत्याने करतो, कधीतरी वाचायचं महिन्यातून एकदा, तर अशा वेळेस काही त्याचा अनुभव पण तुम्हाला येणार नाही. पण जेव्हा तुम्ही सातत्य ठेवता की रोज मी जेवण करतोच, आज मी कुठेतरी जाणारच, आपलं जे असतं ना की रोज माझ्याकडनं हे झालंच पाहिजे, त्याच पद्धतीने रोज महाराजांची सेवा पण झालीच पाहिजे. नित्यसेवेचा टाईम काय असावा? फक्त दुपारी 12 ते 12:30 मध्ये, मासिक 12 ते 12:30 मध्ये सेवा करायची नाही, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. पण एरवी तुम्ही सेवा करू शकता, कुठलेच नियम नाही. अगदी रात्री 12 वाजता जरी तुम्ही महाराजांची सेवा केली, सकाळी पहाटे 4ला उठून जरी केली तरी पण अडचण नाही. दुपारी करा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र, अपरात्र कधीही तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. महाराजांच्या सेवेला कुठलीच अडचण नाही. फक्त काही नियम आहे जे सातत्याने पाळावे. आणि जो हे स्वामी चरित्र सारामृत हातात घेतो ना, त्याचं आयुष्य नेहमी बदलून जातं. महाराजांचे जे काही वचन आहे त्याच्यामध्ये एक आहे की जो कोणी मला अनन्य भावे शरण जाईल त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवेल. महाराजांच्या फोटोच्या खाली नेहमी लिहिलं असतं, त्या श्लोकाचा अर्थच हा आहे का बुवा जो कोणी मला अनन्य भावे शरण जाईल त्याचा योगक्षेम मी चालवेल. मग जर महाराजांनी एवढं मोठं आपल्याला आहे ना वचन दिलं आहे तर आपलंही काम आहे सेवा करणं. बाकी आता माहेरी गेल्यावर सेवा करू का, सासरी गेल्यावर सेवा करू का? बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही माहेरी जाताना सेवा करायची असेल, माहेरी गेल्यावर सेवा करायची असेल तर करू शकता. किंवा माझे 3-3 अध्याय झाले आहे किंवा आता माझे 12 ना अध्याय पठण झाले आणि अचानक मला गावाला जावं लागलं, हरकत नाही, तिकडनं आल्यावर तुम्ही कंटिन्यू करू शकता. किंवा अगदी तुम्ही 10, 12, 15 दिवस जाणार असेल तर मग तिथे जर तुम्हाला पठण करणं शक्य असेल तर तिथे करा. नित्यसेवा तुम्ही अगदी माहेरी, सासरी, दुसऱ्या देशात, दुसऱ्या राज्यात कुठेही करू शकता, त्याचं काहीच बंधन नाही. पण नक्कीच ह्या सेवा करून हळूहळू हळूहळू आपले चांगले दिवस यायला सुरुवात होईल. आता चांगले दिवस येणं म्हणजे काय, तुम्हाला खूप पैसा मिळेल, बक्कळ तुमच्याकडे प्रॉपर्टी, मी असं अजिबात म्हणत नाही. महाराजांच्या सेवेने काय अनुभव येतो, जो स्वतः घेतो त्याला कळतो. आधीचं आयुष्य बघा आणि आत्ताचं बघा, किती फरक आहे. आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत घडलेलं आहे. जो सातत्याने स्वामी सेवेत आहे त्याला अनुभव आला आहे. आता एका पारायणाने अनुभव येत नाही, तेवढं सातत्य ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. आणि काही लोक इतके भाग्यवान आहे की ताई आमचं एक पारायण झालं आणि लगेच आम्हाला अनुभव आला. तर कदाचित तुमचे कर्म एवढे चांगले होते की तुम्हाला पटकन अनुभव आला. आपले नसेल, आपलं काम काय, महाराजांची सेवा करणं. आणि आपण फार विचार करत असतो, माझं कसं होईल, मला हे, मला ते, माझं असं, माझं तसं. मला त्यांना एक सांगायचं आहे, काहीच विचार नका करू. महाराज आहे ना, सगळा विचार जर आपण आपला केला तर महाराज काय करतील. आपलं गणित एवढंच आहे आणि महाराजांचं नियोजन खूप आहे. तुम्हाला जे कोणी काय बोलतील, काय असेल ते महाराज बघून घेतील. तुमचं कार्य तुम्ही सोडू नका, तुमची सेवा तुम्ही सोडू नका, बाकी सगळं महाराजांवर सोडा. चला, आत्तासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.